हॅलो, नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आलेली आहे मी रत्नागिरीला. आज मी आलेली आहे माझ्या माहेरी आणि आज मी तुम्हाला माझ्या वहिनीच्या हातातून करून दाखवणार आहे मस्त गरमागरम Tandalachibhakri. चला मग आपण बघूया. आहेत माझ्या वहिनी आणि वहिनीच्या हातातून तुम्हाला आज मी मस्तपैकी एकदम गरमागरम भाकरी चुलीवरची कशी करायची हे दाखवणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
गावी आल्यावरती चुलीवरची भाकरी खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर इथे भाकरी करण्यासाठी वहिनीने इथे 2 ते 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ वहिनीने घरीच दळलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला मस्त एकदम बारीक दळायचं आहे, त्यामुळे भाकरी मस्त मऊसूत आणि छान नरम राहते. भाकरी आपल्याला जास्त वेळ मऊ आणि नरम राहण्यासाठी इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे. बघा, वहिनीने इथे गरम छान पाणी करून टाकलेलं आहे. ही टीप खूप छान आहे भाकरी नरम होण्यासाठी. पीठ हे आपल्याला बारीक दळायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याने सर्व पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, जास्त गरम असल्यामुळे वहिनीने इथे पीठ सर्व एकजीव करण्यासाठी इथे पलिताचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, आणि थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याला घट्ट मळून घेणार आहोत. पीठ मळताना ते जास्त घट्टही मळू नये आणि जास्त सैलही मळू नये, मीडियम साईजचंच आपल्याला इथे पीठ घालायचं आहे. बघा, पीठ असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना ना जर जास्त पातळ झालं ना तर भाकरी थापता येत नाही, त्यासाठी आपल्याला मीडियम साईजचंच असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय बघा, छान असं इथे गोळा तयार करून घेतलेला वहिनीने आणि सुकं पीठ घालून आपल्याला भाकरी तयार करायची आहे. तर परातीमध्येच वहिनी भाकरी तयार करत आहे. बघा, छान अशी सुंदर आहे बघा, कुठेही कडा याच्या फाटत किंवा तुटत नाही, क्रॅक जात नाही, मस्त. त्यामुळे ना तांदळाचं पीठ कधी पण बारीक दळून आणायचं, त्यामुळे मस्त एकदम भाकरी मऊ आणि लुसलुशीत बनते आणि बराच वेळ जरी झाला ना तरी भाकरी ही कडक होत नाही आणि पाणी गरम टाकायचं आपल्याला मळताना, त्यामुळे मस्त अशी भाकरी खूप छान वेळ नरम राहते. तर तुम्ही बघू शकता बघा, भाकरी करण्याची पद्धत बघा वहिनीची खूप सुंदर आहे. बघा, अशा पद्धतीने भाकरी ते तयार झालेली आहे. चुलीवर आपल्याला ही भाकरी छान अशी शेकून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकताय बघा, तवा छान गरम झालेला आहे आणि याच्यावरती आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. सुकं पीठ आपलं एक साईडला असतं, त्यामुळे इथे पाणी लावून घेतलं ना तर भाकरी ही छान नरम राहते आणि पाणीच लावायचं आहे आपल्याला एका साईडून, ज्या साईडून सुकं पीठ असतं ना त्या साईडून आपल्याला पाणी लावायचं आहे. बघा, 2 मिनिटांनंतर आपण पटकन अशी एक साईड झालेली आहे आणि भाकरी ही पलटी करून घ्यायची आहे आणि दुसरी साईड अशी शेकून घ्यायची आहे. भाकरी शेकते तोपर्यंत आपण दुसऱ्याही भाकरीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी इथे मी ही छोटासा हुंडा करून घेतलेला आहे आणि सुकं पीठ घ्यायचं आपल्याला आणि त्याच पद्धतीने आपल्याला ही भाकरीही थापायची आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, छान असं बारीक दळल्यामुळे ना भाकरीला अजिबातही क्रॅक जात नाही बघा.
कुठेही भाकरी अशी फुटल्या जात नाही. पीठ आपण बारीक दळल्यामुळे ना आपण ज्यावेळेला थापतो ना त्यावेळेला काहीच प्रॉब्लेम येत नाही बघा. आता भाकरी बघूया कशी झाली ती बघा. छान अशी मस्त एकदम मऊ लुसलुशीत भाकरी इथे आपली तयार झालेली आहे. दुसरी बाजूही आपली इथे तयार होत आहे आणि तुम्ही पाहू शकताय बघा, छान अशी तयार झालेली बघा, मस्त एकदम अशी फुगल्या गेलेली आहे. आणि ही भाकरी बराच वेळ ना छान नरम राहते. तुम्ही पाहू शकताय बघा, छान शेकून घेतलेली आहे वहिनीनी आणि आपली ही भाकरी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे बघा. आता अशाच पद्धतीने मी सर्व इथे करून घेणार आहे. गावी आल्यावरती चुलीवरची भाकरी खाण्याची मजा काही वेगळीच असते. तुम्ही बघू शकताय बघा, मऊ आणि मस्त एकदम लुसलुशीत भाकरी इथे तयार झालेली आहे. तर वहिनीने किती छान पद्धतीने आपल्याला भाकरी करून दाखवलेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व भाकरी इथे करून घेणार आहे. आता दुसरीही आपल्याला भाकरी इथे करून घ्यायची आहे बघा. फटाफट इथे आपली ही भाकऱ्या हे तयार होतात. मऊ आणि लुसलुशीत भाकरी अशा पद्धतीने तयार करायची आहे. वहिनी इथे फटाफट अशा भाकऱ्या इथे तयार करत आहे बघा. आणि अशाच पद्धतीने सर्व भाकऱ्या इथे आम्ही तयार करून घेणार आहे. तर इथे सर्व भाकरी इथे करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बघा, मस्त अशा मऊ आणि लुसलुशीत झालेल्या आहेत. तुम्हाला चुलीवरच्या भाकऱ्या करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.